Pothi Vachan या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आपण रुक्मिणी स्वयंवराच्या कथेला सुरुवात केलेली आहे. या कथेमध्ये विवाहाचा विचार सभेमध्ये कशा प्रकारे मांडला गेला या कथेचे वर्णन आहे. चला तर श्रोते हो ऐका, आता कथेला सुरुवात होत आहे. मांडीवर बसलेल्या रुक्मिणीकडे भीमकाने पाहिले तेव्हा त्याला जाणवले की तिचे बाल्य संपले व तिने मुग्धावस्थेत प्रवेश केला होता. ही जाणीव आकारताच प्रधानाकडे नजर टाकीत तो म्हणाला, रुक्मिणी आता उपवर झाली आहे. तिचा विवाह करायचा हवा. तिचा विवाह करायला करावयास हवा. तुम्ही म्हणाल, यात काय कठीण आहे? स्वयंवर मांडू म्हणजे झाले. परंतु मला पूर्वी होऊन गेलेल्या वधूपित्यासारखे गावंढळपणाने वागायचे नाही. मला मुलीचे स्वयंवर मांडायचे नाही. नेहमीचा अनुभव असा आहे की कन्येला हवा तो वर निवडता यावा म्हणून भोळे भोळेभाबडे लोक स्वयंवर मांडतात आणि हुमदांडगे चांडाळ लोक शस्त्रबळाने त्या स्वयंवराचा विचंका उडवतात. ते विरोध करणाऱ्याच्या तोंडावर सक्तीने खड्ग खुपसून जबरीने वधूला पळवून नेतात. मग इतरांना अवकळा आल्यासारखे वाटते. स्त्रीला पळवण्याच्या मागे लागून त्या राजाचा समूह झुंज लागतो. स्त्रीच्या पोटी इरेस पडून अनेक कामवेडे मरण पावतात. त्यातील एक कोणीतरी दंडबळाने विजयी होतो, परंतु तो रणकुशल असला म्हणून कामकुशल असतोच असे नाही. सुसंस्कृत आणि सुकुमार राजकुमाराचा उपभोग रसिकतेने कसा घ्यावा हे त्याला माहिती नसते. जतिवंत राज राजविलास पुरुषाशिवाय इतरांना राजकन्येला सुखी करता येत नाही. या हाणमारीच्या गोष्टी अगदी असंस्कृत आहेत, ज्यामुळे शस्त्री क्षत्रियात विनाकारण वैर पडून त्यांचे हातपाय तुटतात. तशी तिची गोष्ट मला मुळीच मान्य नाही. अशी हाणमारी अशी हाणामारी करून पळवून नेलेल्या कोणतीतरी स्त्री सुखी झाली आहे का? जे हा रानटीपणा करतात तेच स्वतःला देव म्हणून घेत असल्यामुळे आम्हाला ही गोष्ट मोठ्याने बोलता येत नाही हे खरे. परंतु माझ्या मुलीचे स्वयंवर मात्र मला मुळीच मांडायचे नाही. हे ऐकून मंत्र्यांना मोठा संतोष वाटला. भीमकाने जे च चातुर्य प्रकट केले त्याला मर्यादाच नव्हती असे ते एकमेकांना म्हणाले. त्यामुळे मुख्य प्रधान विनंतीपणे विनीतपणे म्हणाला, महाराज जे बोलले ते बरोबरच आहे. आपण राजकुमाराचा शोध घेण्यासाठी गुप्तहेर पाठवू. त्यावर भीमक म्हणाला, गुप्तहेर हेराचे काय काम? आमच्या राज्यसभेत जो बुद्धिवान राजकवीचा समुदाय आहे त्यातून एका त्यातून एका एकाला आपण एका एका देशात पाठवून राजकुमाराचा शोध घेऊ. मग त्यात जो कुलीन असेल, जो पराक्रमी श्रेष्ठ असेल, तारुण्योचित अशा गुणांनी जो सर्वोत्तम अधिक चढ असलेला असेल आणि जो भाग्य भाग्यालाही भाग्य वाटावा असा भाग्यवान असेल, तो वर आपण नियोजित करू. खरी गोष्ट म्हणाल तर मी सर्व राजांना ओळखतो. एकट्या यु यदुराज कृष्णाला वगळून मी त्यातील कोणालाही मानित नाही. एवढेच नव्हे तर त्यांची एकेकाची आठवण झाली म्हणजे मी त्यांना मनातल्या मनातच हसत असतो. हा भाग येथेच पूर्ण झाला. पुढील अध्याय पुढील भागात आपण भाटाचे आगमन कसे झाले या कथेचे वर्णन ऐकूयात. श्रीकृष्णार्पणमस्तु.